हा तुम्हाला
समजा प्रसन्न वाटतं, स्वामींचा जप चालू असतो.
दोन पाय
पौर्णिमा असल्यामुळे भक्तनिवास पूर्ण भरलेला, हाऊसफुल होता. पण स्वामींची कृपा आम्हाला भेटली रूम. थोडी उशिरा भेटली पण भेटली. हे लिहिले नाही इथे जंगली लसूण तेल मिळेल, तर हे मी सकाळी घेतले तेल. असा वास नाकात जातो ना, बापरे, डोक्यापर्यंत जातो वास घेतला की.
मुक्काम मुक्कामी एस टी मुक्कामी एस टी येतात.
हम्म हो. हम्म. त्या साईडचं झाले शूटिंग, आता ह्या साईडची दुकानं दाखवते.
हे काय लाईट
हा
स्वामींचे झाडांचे
कुठे ठेवणार?
तेच ना ते एवढं
ह्याच्यात स्वामी झाडाखाली बसलेले आहेत ना, मूर्त्या खूप छान आहे. पण घर छोटं असल्यामुळे ना आम्हाला घ्यायला भेटत नाही. ठेवणार कुठे, असं येतं ना. बघूया स्वामींची कृपा काय होईल तेव्हा. धर चष्मा लावतो.
बंद कर ना मग.
नाही चालू राहू दे, नाही नाही चालू राहू दे.
कसं झालं एवढं दोन मिनिटं झाले. मुक्कामी बघा इथे एस टी येत आहे. आजकाल
जंगली लसूण तेल मिळेल. तर हे तेल घेतलं मी, असा वास घेतला की नाकात नाकातून वास घेतला ना डोक्यापर्यंत जातो वास, काय कळत नाही. बघूया गुडघेदुखी वगैरे वर त्यांनी सांगितलंय, गुडघेदुखी कंबर दुखीवर गुणकारी आहे. तर घरी गेल्यावर लावून बघेल आणि तुम्हाला सांगेल
बाटली दाखव केवढीशी असते
काय.
लसूण तेलाची बाटली दाखव ग, जंगली लसूण तेलाची.
हा जंगली ही बघा बॉटल, रोलांसारखी आहे, रोल.
बंगलोर बघा ही बॉटल.
आणि वास घेतला ना बापरे, मिनी बॉटल आहे, मिनी.
हो,
चला. सगळ्या दुकानांसमोर गर्दी आहे. गर्दीमुळे मोबाईल पडला माझ्या हातातला. ताईनी धक्का दिला, जोर का धक्का. काय करणार, गर्दी असल्यामुळे काही बोलू शकत नाही. आणि तसंही मी काय म्हणणार, मी बोलूच शकत नाही, मांडू शकत नाही. आणि स्वामींच्या कृपेने मोबाईल माझ्या हातातच राहिला. एक हजार पाचशे रुपयेला स्वामींची पहिली हे ना कॉपी.
हा, एक हजार पाचशे.
छान छान फ्रेम्स आहेत. हे बघा, झाडाखाली बसलेले स्वामी. यात्री निवास समोरील बघा. इथे जेवणासाठीच्या लाईनी लागतात. अजून सुरू झालेलं नाहीये, पण पुढे खूप लाईन लागली. अक्षरशः माणसं बसलीत बघा पुढे. इथे धातू चित्र शिल्प प्रदर्शन हॉल आहे. बघूया दर्शन हे देत आहेत का शूटिंग करायला.
वीस रुपये तिकीट आहे. विचारा पहिले शूटिंग करायला जाईल का?
हां, नाही तर काय जाण्यात अर्थ नाही ना.
हां,
काय झालं, परमिशन नाही देत?
नाही, ते म्हणतात परमिशन आणायची हेड ऑफिसमधून. जाऊया आता, परमिशन घेऊया.
नको नको,
नाही, नको नको नको, नाही बोलायचं नाही स्वामीच्या इथे.
ओके. परमिशन दिली आम्हाला तर आम्ही
हां, मला पट
शूटिंग करू, पाठवू. हे बघा, छत्रपती शिवाजी महाराज की जय.
सगळं मेसेज जोश पाहिजे जोश. शिवाजी छत छत्रपती शिवाजी महाराज.
जय जय.
कट करते नंतर.
नाही, कॉमेडी का टाकणार आहे मी. छत्रपतींचं नाव छत्रपतींचं नाव घेता येत नाही ना, काय बोलायचं मराठी माणसा. परत बोला हो, हे घ्या साहेब. हा बोला परत मोठ्याने.
शूरवीर श्री छत्रपती शिवाजी महाराज की जय. असा जोश पाहिजे जोश.
पण मोठ्याने बोला ना.
छत्रपती शिवाजी महाराज की जय.
शाबास.
चला.
बघा जेवणासाठी रांग आहे, खूप आहे रांग. आणि आणि काय उभं राहावं लागतं ना, तरी किती किती वयस्कर बायका वगैरे आहेत ना, त्या खालीच बसलेत. बघा
श्री स्वामी समर्थ जय स्वामी समर्थ.
हे बघा किती बसलेत बायका, पुरुष हे बघा. महाप्रसाद स्वामींचा घेण्यासाठी, स्वामींचा महाप्रसाद भेटावा, स्वामींचा आशीर्वाद भेटावा. हे बघा किती वयस्कर बायका सुद्धा आहेत. हे बघा खालीच बसले, काय करणार, कारण टाइम असतो ना उघडण्याचं. मला वाटतं आठ नाही पण आठ वाजून गेले. टाइम आहे कितीचा तरी, त्या टायमानुसार ते उघडले की पटापट आज जाणार. चला आता थोडं दानधर्म बघूया. आम्हाला थोडीशी देणगी द्यायची आहे अन्नछत्राला. लाखो माणसं जेवतात ना, लाखो करोडो. आपला थोडासा हातभार, खारीचा वाटा. मगाशी गेलेलो आम्ही, पण काय झालं, तो म्हणाला आठला खोलणार काउंटर, तो माणूस नव्हता. हे बघा इथून जातात जेवायला, इथून सुरू होतं.
इकडे थांब, तिथे माणसात जाऊ नको.
आता साहेब सुद्धा गेले देणगी द्यायला. आपला खारीचा वाटा होईल तेवढं करायचं. आपण असे पैसे उधळतोच ना, दिवसभर काहीतरी खातो. मुंबईत असल्यावर काही ना काही खातो, इकडे तिकडे कपडे घेतो. कपडे सुद्धा आपल्या योग्यतेनुसारच घेतो आपण, भारीचे वगैरे नाही घेत. पण तसेच मग हे आपलं खारीचा वाटा.
बघा, देणगी देणगी देण्यासाठी लाईन आहे थोडी. ज्यांना देणगी द्यायला जमत नाही त्यांनी हेही करू शकतो. हे बघा, इथे येऊन स्वामी सेवाही करू शकतो आपण. काय झालं?
ते म्हणते कॅश पाहिजे.
केली का? कॅश पाहिजे. मग काय केलं?
ऑनलाईन.
ऑनलाईन केलं. पावती पावती नाही देणार?
पावती आई वडिलांच्या नावाने, आई नावाच्या आई वडिलांच्या नावाने पाहिजे असेल तर कॅश भरायची.
हा, असं आहे का?
आता काय द्यायचंच आहे ना,
मग तुम्ही आई वडिलांच्या नावे दिली का?
त्यासाठी कॅश भरायचे.
हा
ऑनलाईन ना हो. आपल्याला काय दिलंय ना आई वडिलांना, आपलं आपण मनाने दिलं आई वडिलांच्या नावाने.
हा, कोणाचे? हा, चला थोडं चहा प्यालो, आता परत जाऊया पुढे. मग मस्त ना मोठं गार्डन बनवलंय, तर ते आपण गार्डन बघूया. जय जय बाप्पा. खूप शांतता आहे. पौर्णिमा असल्यामुळे गर्दी आहे. माणसांनी रूम घेतलेले आहे यात्री निवासमध्ये, म्हणून कसे फिरतायत आता दर्शन घेऊन. बघा दुकानं, जेवणासाठी लाईन सुरू झाली आहे बघा. लाईन भरभर चालले. मोठं प्रसादालय आहे, भराभर चाललेलं आहे जेवायला. पुरुषांची लाईन खूप आहे, लेडीजची बघा रिकामी आहे. शेवटची एक लाईन चालू आहे,
तुळजापूर दोन हजार रुपये.
शेवटची लाईन चालू आहे. अरे देवा, पाठी बघ, पाठी अजून लाईन आहे. मध्ये गॅप ठेवून.